विरारमध्ये आज दहीहंडीचा थरार पाहायला मिळाला आणि याच यशस्वी यशानंतर येत्या काळामध्ये Pro.कबड्डी, प्रो बॅडमिंटन आणि प्रो कॅरम अशा स्पर्धा करणार असल्याचं माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी घोषित केलेलं आहे. आज सकाळपासून विरारच्या विवा कॉलेजमध्ये जवळपास 16 पुरुष संघ आणि 7 महिला संघांनी जो थरार दाखवला होता आणि उत्स्फूर्त प्रतिसाद जे आहे या दहीहंडी महोत्सवाला मिळाला होता. आणि त्याच धर्तीवर आमदार हितेंद्र ठाकूर यांनी घोषणा देखील केलेली आहे की येत्या काळामध्ये लवकरच वसईकरांच्या मागणीनुसार Pro.कबड्डी असेल किंवा जे काही खेळ असतील, प्रो बॅडमिंटन असेल किंवा प्रो कॅरम असेल, अशा सर्व खेळांचा समावेश केला जाणार आहे. यामागचा उद्देश हाच आहे की पालघर जिल्ह्यातल्या आसपासच्या लोकांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि तालुक्यातली मुलं मोठी व्हावी, हाच यामागचा उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही जर कबड्डी प्रेमी असाल, बॅडमिंटन प्रेमी असाल तर आवर्जून यामध्ये भाग घ्या. ही सध्या नवघर डिफेंडरची टीम आहे आणि ही एकावर एक थर एके लावण्याच्या तयारीत आहे. स्पीड जर आपण पाहिला तर मोठ्या प्रमाणावर तो कमी सेकंदात जो जास्त थर लावेल तो संघ जो आहे क्वालिफाईड केला जातो. अनेक संघ जे आहेत की सलामी देतात आणि मात्र उतरताना थोडीशी गफलत होते आणि हा पत्त्यासारखा बंगल्यासारखा हा मनोरा कोसळतो. त्यामुळे फार चित्तथरारक दृश्य ही सकाळपासून विरारच्या विवा कॉलेजमध्ये पाहायला मिळाली होती. आणि हा जो नवघर डिफेंडरची टीम आहे सलामी देण्याच्या तयारीत आहेत आणि असं वाटतंय की हे सलामी यशस्वी देतील, परंतु जे मनोरे अयशस्वी प्रयत्न होताना दिसतोय, परंतु असं असलं तरी त्यांचा प्रयत्न कुठेतरी असफल होईल असं वाटतंय. शेवटपर्यंत प्रयत्न करणार असं सांगितलंय. ही जी मुलं यांनी याआधी देखील 3 ते पत्त्यासारखा मनोरा कोसळलेला आहे, परंतु असं असलं तरी असेच चित्तथरारक जे आहेत की सकाळपासून विरारमध्ये पाहायला मिळतं. मी येत्या काळामध्ये तुम्ही कबड्डी खेळण्यासाठी उत्सुक असाल, बॅडमिंटन असाल किंवा कॅरम असेल तर तुम्ही ह्या संपूर्ण टीमला संपर्क करा किंवा येत्या काळामध्ये सर्व खेळांना समाविष्ट केलं जाणार. यावर माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी काय म्हटलं आपण ऐकूयात.
रोल.
काय सांगाल की सकाळपासून दहीहंडीचा थरार पाहायला मिळाला?
नाही नाही, खरोखर 16 संघ आणि 6 महिलांच्या आपल्या लहान लहान अगदी मुली ज्या पद्धतीने खेळल्या आणि अर्थात हे यंगस्टर सगळी मुलं ज्या पद्धतीने खेळतात, खरोखर वाटलं नव्हतं एवढा प्रतिसाद मिळेल. प्रतिसाद चांगल्या प्रकारे चालला आहे आणि खात्री आहे का पुढच्या वर्षी याच्यापेक्षा ग्रँड मोठ्या, कारण का आतापर्यंत अवेअरनेस नव्हता, आज तो अवेअरनेस आलाय. महिलांचे संघ वाढतील, पुरुषांचे वाढतील, ते वाढवून आणि त्याचबरोबर बऱ्याच मंडळांनी अपेक्षा व्यक्त केल्यात का वेगवेगळे खेळ म्हणजे लगेच Pro.कबड्डी लगेच चालू करा या पद्धतीचा एक मागणी पुढे आलेली आहे. त्यामुळे निश्चित एक कला क्रीडा हा एक वेगळा इव्हेंट आहे आणि हे वेगळा इव्हेंट असं एक चांगलं भविष्यात काम वसई तालुक्यात होईल.
आता ही कन्सेप्ट की आपल्याला कशा पद्धतीनं सुचली, याच्यामधून या कन्सेप्टच्या पाठीमागे नेमका
क्षितिज ठाकूर यांच्याकडे मंडळवाले आलेले, पालघर जिल्हा, ते त्यांच्याशी बोलले
सलामी कडक, वेळ भडक आणि आता उतरताना कोणतेही बंधन नाहीये.
आणि मग आणि मग त्यांनी बसून ठरवलं, त्यांच्या डोक्यातून आलं.
त्याच्या नावातच उल्लेख आहे, त्याचं लक त्याच्या सोबत, त्याच्या टीम सोबत नेहमी असेलच.
सुरुवातीला हे जबरदस्ती आर्थिक भार होता, तो सहन करण्याच्या हिशोबाने आपल्याच वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या पक्षाचे होते ते मंडळ पण वेगवेगळ्या पक्षाची मंडळी आहेत तिकडे पालघर जिल्ह्यावर, आणि इकडे देखील वेगवेगळ्या ह्याच्यातल्या लोकांना बोलवून बोलवून क्षितिजनी दिले आणि हे करा.
विराट सुपर जायंट्स यशस्वीरित्या सुरुवात केलेली आहे आणि तितक्याच शांत मनाने ते खेळपट्टीवर उतरवत आहेत. अतिशय सुरेख नियोजन दिसून येत आहे या संघामध्ये.
अगोदर नाखुश होते सगळे, आता ज्यांनी नाही घेतलं ते नाखुश आहे.